Hello, good morning. आजूबाजूचं वातावरण बघून लक्षात आलं असेल की आजसुद्धा मी पहाटे निघाले होते मॉर्निंग वॉकला आणि आता थोडंसं रुटीनमध्ये येते मी, कारण स्टार्टिंग मॉर्निंग वॉकपासून केली, हळूहळू एक्सरसाइज वगैरे पण स्टार्ट केलेली आहे. आणि मग काय, सगळं सकाळी उठून मस्त फ्रेश होऊन, थोडीशी थंडी पण वाजत होती, स्वेटर वगैरे वेअर करून मी निघाले मॉर्निंग वॉकसाठी. सो मग थोडासा व्हिडिओ पण काढून घेतला रात्रीचा. आणि तिकडनं आल्यानंतर मग ही आमची जी मनीमाऊ आहे ना, तिला भूक लागलेली असते. सो तिला मग लगेच आल्यानंतर दूध दिलं आणि रात्री ती बाहेर असते, एकदा दरवाजा ओपन केला की पटकनमध्ये येऊन जाते. आणि त्यानंतर मग बघू शकता, हे सकाळचं काम हा माझा बच्चा करतो. सकाळी सर्वांना चहा बनवण्याचं काम त्याच्याकडे असतं आणि ह्या छोट्या छोट्या सवयीतूनच मुलं सेल्फ डिपेंड होतात आणि बऱ्यापैकी मी त्याला सेल्फ डिपेंडच केलेलं आहे. तो मला बऱ्याचशा कामांमध्ये हेल्प पण करतो आणि त्याला ज्या बेसिक गोष्टी आहे नाश्त्याच्या वगैरे त्यासुद्धा बनवता येतात, कारण दिवसभर मी घरी नसते आणि ज्या वेळेला तो स्कूलमधून येतो त्यावेळेला त्याला भूक लागलेली असते आणि सकाळची भाजीपोळी काही तो खात नाही, मग स्वतःच नाश्ता बनवून मस्त खाऊन घेतो. चहा पिल्यानंतर मस्त जेवणाची तयारी केलेली आहे. आता बनवायचं होतं वांग्याचं भरीत आणि पोळ्या टिफिनसाठी. सो मग पटकन भाजी पोळी बनवून घेतली आणि त्यानंतर बाकीचे कामं सगळे पेंडिंग होते, पण टिफिनमुळे हे आधी करून घ्यावं लागतं. सो मग टिफिन झाल्यानंतर मी पहिले क्लिनिंग वगैरे करून घेतली, झाडू करून घेतला आणि लगेचच मॉप मारून घेतला की जेणेकरून घर स्वच्छ असेल ना तर मन पण प्रसन्न राहतं आणि एक पॉझिटिव्हिटी पण घरामध्ये येते आणि थोडंसं काम आवरल्याचं फिलिंगसुद्धा येतं. सो मग पटकन मी मुलाचे टिफिन वगैरे बनवून दिल्यानंतर मस्त सगळीकडे क्लिनिंग वगैरे करून घेतली. आज मला क्लासला सुट्टी होती, कारण की इथे स्कूलला आज मॉर्निंगचं स्कूल असल्यामुळे मुलं सर्व स्कूलला गेलेले असतात आणि दुपारी स्कूल सुटते, पण त्यावेळेला मी फ्री नसते, कारण मला शॉपवर जावं लागतं. सो मी ज्या दिवशी मॉर्निंगला स्कूल असते त्या दिवशी डिरेक्टली सुट्टी देऊन टाकते. सो मग त्यामुळे मला ह्या कामांना ॲक्च्युली वेळ मिळतो आहे, नाही तर हे मॉप वगैरे मारणं हे माझा मुलगा करतो दुपारी, पण आज माझ्याकडे वेळ होता तर मग सगळ्यात पहिले मी क्लिनिंग वगैरे करून घेतली. मग अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की मस्त गॅलरीमध्ये वगैरे पण मॉप मारून घेतला, त्यानंतर बेडमध्ये वगैरे पण करून घेतला. आणि मला शॉपवर पण जायचं होतं, पण काय असतं, घरातले कामं ज्या वेळेला आवरतात ना त्यावेळेलाच आपण रिलॅक्समध्ये पुढच्या कामांकडे फोकस करू शकतो आणि रिटर्न आल्यानंतर पण आपल्याला फ्रेश वाटतं. मग मी रेडी झाले आणि निघाले शॉपवरती, कारण ते पण एक टेन्शन असतं की वेळेवर जरी शॉप स्वतःचं असेल तरी ही वेळेला पण इम्पॉर्टंट असतं. सो मग ही वेळ पण सांभाळावी लागते आणि मग मी निघाले शॉपवरती आणि झाला आपला धंदा सुरू. सो मग ह्या पद्धतीने कस्टमर अटेंडिंग वगैरे सकाळी सकाळी मस्त गर्दी झाली की आपल्यालाही छान वाटतं. आणि नंतर मग दुपारी मुलीला स्कूलमधून पिकअप करण्यासाठी गेली, पण मॅडमचे वेगळेच नखरे. मग काय तर ज्यूस प्यायचं, बाहेर नाश्ता करायचा. मग तिला चीज सँडविच खायचं होतं, सो मग तिला चीज सँडविच वगैरे ऑर्डर करून घेतलं आणि ते खाल्ल्यानंतर मग ज्यूस पण प्यायचं होतं. सो मग तिने नाश्ता करून घेतला, थोडासा मीही केला आणि मग मस्तपैकी ज्यूस पिला. एवढं मस्त लागतं ना हे ज्यूस की बस. सो तिला आठवड्यातून एकदा दोनदा तरी आठवण येतेच आणि ती लगेचच मला घेऊन येते. सो मग तिकडनं आल्यानंतर मी काही घरी जेवणासाठी गेली नाही, कारण नाश्ता झालेला होता. आल्यानंतर मग परत कस्टमर्स वगैरे अटेंडिंग स्टार्ट झालं आणि मग थोडेफार कस्टमर्स वगैरे अटेंड करून आणि पुढची तयारी पण करायची होती. आणि थोडेसे टप्प्याटप्प्यानेच कस्टमर असतात, त्यामुळे मग मलाही त्यांना वेळ देता येतो. नंतर आज थोडीशी लवकर घरी आली. चेहरा बघू शकता की पूर्ण टायर्ड झालेला आहे. मग मी मस्त चहा पिला आणि गॅलरीत चहा पिण्यासाठी गॅलरीत आले आणि खाली वातावरण बघू शकता तुम्ही. मस्त इव्हिनिंगला मुलं इतके छान खेळतात. आणि ती बघा माझी मुलगी की युनिफॉर्मसुद्धा चेंज केलेला नाही, पहिले खेळायचं. आणि लेडीज बघा कशा मस्त गप्पा मारताय. हे तर काही आपल्या नशिबात नाही आहे, पण आपण बाहेरूनच आनंद घ्यायचा. सो मग अशा पद्धतीने खाली आली, थोडेसे फ्रेश वगैरे झाले आणि आज पावभाजीचा बेत होता. मुलीला पावभाजी खायची होती म्हणून पावभाजी बनवली. जनरली मी बीट टाकते, बीटनी छान कलर येतो, पण आज बीट नसल्यामुळे मग पण टेस्ट एवढी जबरदस्त झालेली होती ना. सो टेक्चर बघू शकता तुम्ही, इतकी सुंदर पावभाजी झाली होती. आणि मस्त मग सगळ्या जणांनी पावभाजी खाल्ली आणि मला फुल टू थकवा आलेला होता, कारण संध्याकाळपर्यंत माझी कपॅसिटी पूर्ण संपलेली असते. जेवणाला पण इच्छा नसते संध्याकाळी, पण पर्याय नसतो. मग अशा पद्धतीने मस्त पावभाजीचा स्वाद घेतला. तुम्ही पटकन चॅनलला फॉलो करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so much. आणि तुम्हाला पावभाजी खायची असेल तर तुम्ही बनवून खाऊ शकता.